हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? बऱ्या आहेत ना? मी आज व्हिडिओ कोणावर केला आहे माहीत नाही का? एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दस ग्यारा बारा तेरा, ऐ तेरा करो, ऐ तेरा करो, तेरा करो, दिन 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 माझ्या पिया ए बहार. mohini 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 डिंग डांग डिंग डिंग डांग डिंग डांग डांग डंग डिंग डांग डिंग डिंग डांग. अरे गाणं बोलली मी, मला आवडतं हो थोडं थोडं बोलायला. जरा गाणं म्हटलं ना तर एनर्जी येते, अशी एनर्जी येते, कोणाचे काही चुकीचे पॉईंट आहेत ते बरोबर काढता येतं. आमच्या इथे येताना पांढरं टॉवेल तुम्ही वापरताना ते तुमच्या तोंडाला लिपस्टिक बिपस्टिक असतं ना ते काढून ठेवायचं. आमचे टॉवेल सफेद असतात, पण आता त्यासाठी आम्ही काय करतो, रंगीबेरंगी एक टॉवेल घेतो. अहो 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 वहिनी, ओ ओ mohini नाही बरं का, अहो वहिनी या इथे या, जरा इथे या. दादा कुठे गेला, दादा कुठे गेला, दादा कुठे गेला, एक दो तीन चार दादा कुठे गेला, एक दो तीन चार दादा कुठे गेला, दादा गेला हनीमूनला हनीमूनला हनीमूनला, ते पण दुसऱ्या. दादा गेला हनीमूनला हनीमूनला, ते आपण दुसरा दुसरा हनीमूनला गेला दादा. आणि आता काय बोलायचं, काय काय केलं, काय काय केलं, अ काय काय केलं, हो काय काय केलं, हो काहीच नाही केलं. <laughs> फक्त खाल्लं पिल्लं ऐश केलं. फुकटचा रूम भेटला होता, डबल रूम की ट्रिपल रूम, सगळ्या काय म्हणतात बिछाण्यावर मस्तपैकी लोळून बिळून आला सातशे एक हजार सातशेमध्ये. आणि ह्याच्या रिकाम टेड्याच्या पत्राष्टेमध्ये भाडं किती, भाडं किती, भाडं किती, आता ते पण वाढवलंय वाढवलंय वाढवलंय. तर मैत्रिणी तुम्हाला माहिती आहे का, आपले माझे दादा आहे ना आणि वहिनी फिरायला गेले होते दुसऱ्या हनीमूनला. पहिल्या हनीमून सक्सेस सक्सेस नाही झाला, देव करून सेकंड हनीमून जो आहे तो नक्की सक्सेस होऊन दे आणि लवकरात लवकर. अरे काय अरे आमच्या बाजूच्या घरी एक बाळ झालंय, ते रडते, ते मी ऐकलंय. काय पण तुम्ही कुठे पण जाता बरं का. हां, मी आज गेले होते बेबीला बघून, त्याच्यामुळे मला ते शब्द कानामध्ये ऐकायला ऐकायला येतं. तर बेबी आहे तिकडे, तर सांगून येते रडायचं बंद कर, डोकं दुखलं. तर तुम्हाला माहिती आहे का मित्रांनो, आपले पत्राष्टेचे मालक आहेत ना, ते एवढं टिपटॉप असतात, त्यांना सगळं बरोबर पाहिजे. आज तर त्यांनी तिथे खेळण्या बिळण्या सगळी बघितल्या आणि ते पण आता एक ते काय आर्चरी बिर्चरी आणणार आहेत. आणि दादाची सायकल पाहायची ओपन केली नव्हती, ती पण ओपन करणार आहेत.
आणि भाडं पण वाढवणार आहे आणि मेहेल पण होत आहे तिथे. तर जाऊन द्या, तो विषय नाही आहे. दादाच्या घरी जे गेस्ट येतात ना, तर त्यांना पक्की वॉर्निंग दिली होती दादाने, त्यांची तुमच्या बायकाची लिपस्टिक बिपस्टिक आहे ना, ते तुमच्या टॉवेलला पुसायची नाही. माझा जीव जळजळतो म्हणते मातोश्री, म्हणते काय टॉवेलला लिपस्टिक लागलं ना तर बोलते माझा जीव जळजळतो, माझा जीव जळजळतो, मी श्राप देईन, मी श्राप देईन, मी श्राप देईन, मी श्राप देईन. अहो तुम्ही माझा हात काय बोलतात पिवळा बघितला असेल, जीभ पिवळी बघितली असेल तर घाबरू नका. मी आज एक रेसिपी बनवली होती. ती काय ती काय बनवली होती ते मॅडमनी ढापलेली रेसिपी होती ना, ती मी बघितली होती आणि मी ती बनवली होती. आपले मातोश्री हो, मातोश्रीने ढापलेली रेसिपी टाकली होती ना, हां, ती हळदीचे लाडू ते पण मी बनवले होते. बघूया टेस्ट कसे येतात. त्याच्यामुळे हात पण <laughs> मेरे हात पीले हो गए, ओ my God, <laughs> मेरी जीभ पीली हो गई, ओ my God. आता काय आहे, ब्रश करायचं आहे, झोपायच्या अगोदर ब्रश करते आणि ते काय पिला पिला आहे ते सगळं काढून टाकायचं आहे. तर प्रश्न काय आहे की दादाने ना गेस्ट लोकांना काय सांगितलं होतं की जर टॉवेल बिवेल तुमच्या बायकांना देतात ना तर सांभाळून ते लिपस्टिक बिपस्टिक पुसतात, तर एवढा जीव चुरचुरतो या लोकांचा, ते लिपस्टिक लागले खरं म्हणजे पाणी नाही आहे ना, पाणी नाही आहे ना हो, त्याच्यामुळे जीव चुरचुरतो हो. पण आपल्या आपल्या वहिनी साहेबांनी काय केलं, तर अशी बघितलं होतं ना तुम्ही, एवढं मोठं तोंडाला थापलं होतं बीबी क्रीम आणि लिपस्टिक बघितली का तुम्ही लिपस्टिक? हां, तर काल आहे ना चेकआउट करताना ती भिंतीकडे बघा, बरोबर ती शेड त्या भिंतीला लावलेली आहे. आता कोणी लावली आहे? म्हणजे माझ्या वहिनीने लावली का? तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. टॉवेलला नाही लावायचं म्हटलं होतं, मग वहिनी नाही करणार बरं ना. तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा वहिनीने केलं का ते काण. त्याच्यानंतर गृहप्रवेश झाला. <laughs> कुठे? टॉयलेटमध्ये. टॉयलेटमध्ये गृहप्रवेश. दादा सांगतो पाणी वापरा म्हणजे वापरा, कमी वापरा, पण इथे तर पाऊस धुधू होत होता. ती गृहप्रवेश जी संडासमध्ये झाली होती त्याच्यात चिक म्हणजे चिखलाचा पाय झाला होता, ते सगळं करण्यासाठी एवढं पाणी वेस्ट केलं. अरे बकेटने असं पाणी म्हणजे बकेटसुद्धा नाही, मगने असं पाणी टाकलं ना तर ते क्लीन होतं. आणि मॅडम घरात नाही करत, इथे तिथे चांगलं करतात. नॉटी मॅडम. हां, हा एक झाला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा तुम्हाला माहिती आहे का, तो आहे काळा कोंबडा कापलेला. आठवतं का तुम्हाला तो काळा कोंबडा? तुम्हाला नाही माहीत का? अरे त्याने काळा कोंबडा दाखवला होता, त्याच्यानंतर भाजी दाखवली होती, त्याची मजा बघितली का? त्याचा एक व्हिडिओ आला माझ्यासमोर. मी आता काय करते, सगळ्यांची व्हिडिओ बघते, सगळ्यांची व्हिडिओ बघते. का सोडायचं, सगळ्यांची व्हिडिओ बघते. तर ह्या काळा कोंबड्याचा व्हिडिओ बघितला, नाही सॉरी, <laughs> काळा कोंबड्यावालाचा जो आहे ना तो टोपी घालतो, टोपीवाला, त्याचा व्हिडिओ बघितला. आणि त्याच्या व्हिडिओमध्ये काय झालं, त्याच्या व्हिडिओमध्ये म्हणजे तो म्हणतो की मी आहे ना लोकांकडून पहिले ना पैसे घेतो, त्याच्यानंतर म्हणजे काही लोक ऑर्डर काय करतात, कॅन्सल करतात.
तर ह्याने काय केलं माहिती आहे का, ह्याच्या ओळखीचा एक माणूस होता, ह्याच्या ओळखीचा, त्याच्याकडून पैसे घेतले, म्हणजे डिलेवरी दिली, होम डिलेवरी, आणि नंतर पेमेंट घेतलं, कारण तो फॉरेनमध्ये कुठे राहायचा. तेच एक अजून आणखी नंतर तो कुठेतरी म्हणजे तो पार्सल द्यायला गेला. ते बिचारे म्हणजे वाट बघत होते कधी येणार कधी. मग ह्या लोकांना कळालं की पैसे नाही दिले. बघा ना, म्हणजे आजकाल इमानदारीवर पण भरोसा नाही. अरे तुझा ते मच्छीचं पैसे नाही देणार का ते लोकं? ऑर्डर केलं आहे, तुझ्याकडे त्यांचा नंबर आहे, त्यांना घाबरं पण वाटतील वाटत असेल, हा एवढा मोठा यूट्यूबर आहे, ह्याला आपण ऑर्डर दिली आणि जर आपण कॅन्सल केली तर हा दाखवत बसेल यूट्यूबवर, तर लोकं घाबरतात. तर ह्याने काय केलं, पैसे येईपर्यंत ते ऑर्डर म्हणजे हेच केलं नाही, आणि जेव्हा पैसे आले त्याच्यानंतर ती ऑर्डर काढली. किती चुकीचं आहे ना हो मैत्रिणी, ए असं नाही करायचं दादा, शी शी. तुम्हाला पण कष्टामध्ये तुम्ही म्हणजे कष्टामधून वरती आलाय आणि तुम्ही हे मला नाही आवडलं, शी शी शी, अजिबात नाही आवडलं. दादा पण असा, तुम्ही पण तसं, काय बोलायचं. ओ my God. आज दादा फिरायला गेले आहेत, दादा फिरायला गेले आहेत मातोश्रींबरोबर. त्याचं काय बघा तुम्ही जाऊन, नाही बघायचं तर उद्या माझ्या व्हिडिओचं वाट बघा. अजून एक कोणा, हां अरे बाबा आता हद्दच पार केली बाबा. यो पहिला तर पोराचा हात भासताना नव्हती मॅडम, त्याच्यानंतर आज चक्क व्हिडिओ आला इनरवेअरचा. एवढं मोठं चॅनल, एवढं सुसंस्कृत बाई, त्याच्यामध्ये म्हणते हे वापरा ते वापरा, अक्षरशः दाखवले इनरवेअर. मला काय म्हणायचं आहे, तुम्ही एक आहे ना तुमचं हेच ओपन करून टाका, काय म्हणतात डब्ल्यू डब्ल्यू डॉट कॉम काय आहे ते, तेच ओपन करून टाका आणि तिथे हे सगळं टाका, जसं तुम्हाला सेल पण होईल. तुम्ही घ्या आणि सेल करा. म्हणजे एवढं मला तर बघताना हे झालं, लोकं बोलतात तू हिची कॉपी केली. अरे कॉपी करायचा प्रश्न नाही, मी सुसंस्कृत बाई आहेत म्हणतात आणि तुम्ही इनरवेअरची ॲड करत आहात. शी. आता मला पण एक आली आहे, काय म्हणतात, प्रमोशनचा व्हिडिओ आलेला आहे, मी केलेला आहे, तो पाठवलेला आहे, कधी ते हे बोलतात बघूया, येईल. पण ते प्रोडक्ट वापरल्यानंतर माझं म्हणजे चेहऱ्याचं जे आहे ते कमी झालेलं आहे. हे फोड्या सगळ्या पुष्कळ झाल्या होत्या माझ्या, आहेत ना यूट्यूबवरल्या बायका डोळा घालणारे.
तर इथे इथे पिंपल आले होते पुष्कळ, ते सुद्धा गेलेले आहेत. बघूया त्या प्रोडक्टचं कधी ते प्रमो म्हणजे हे करतात. आणि मी तुम्हाला माहिती आहे ना, सांगितलं होतं की त्याचे पैसे ना मी एका मुलीच्या ट्युशनसाठी देणार आहे, तर मी माझ्यासाठी ठेवणार नाही. आणि काय एवढं काय पैसे भेटत नाही प्रमोशनचे. ते प्रोडक्टसुद्धा आहे मी वापरणार, बरोबर. माझ्या बाजूला एक मु शेजारी एक मुलगी आहे, तिला पण मी देणार, तसं नाही की मीच वापरणार. तिसरा विषय कोणाचं मला समजत नाही मैत्रिणींनो, मी विसरून गेली, कारण मी आहे ना स्क्रिप्ट नाही लिहून बसत. बाकीचे काय बायका आहेत, माय गॉड, बायका आहे म्हणच्याबरोबर त्या बाईचा चेहराच आला बाबा माझा. काय करू देवा, या बाईचा चेहरा बोलत नाही तरी डोळ्यासमोर येतो. काय शी, आता रात्री झोप येईल की नाही काय, भूत भूतणी डोळ्यासमोर येईल का माझ्या? नाही ना. बघूया. वहिनी सांग ना, ती पेस्ट जी आहे, सॉरी ती लिपस्टिक आहे ती भिंतीला तू लावली होती, टाक व्हिडिओ एक, बघूया प्रूफसाठी की तुम्ही लावली होती की नाही म्हणून. मला तर वाटतं वहिनीने लावली असेल, बरोबर आहे की नाही? तर चला, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दस ग्यारा बारा तेरा. Mohini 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 Mohini, bye bye, love you all. आणि काय ती गो गॉसिप गर्ल बोलते शेवट शेवटला, तुम्ही बोलून कमेंटमध्ये सांगा. गॉसिप गर्ल ते काय कमेंट करते का तू? ते बोलते ना लास्टला काय ते रा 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 काय आरा रा रा नाही रे, ते ती बोलते ती आरा रा रा आरा रा रा ते नाही, तू काय फॉरेनच्या भाषेत बोलते ना ते काय, टाईप कर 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 टाईप कर. चला बाय. <laughs>